जय जय श्रीराम. मी आता आहे सध्या ayodhyaमध्ये. ही जी संत मंडळी उतरली आहे त्या तीर्थपुरम मंडप टाकलेले आहेत. इथं जवळपास 2000च्या वरती रूम केलेले आहेत. या रूममध्ये सगळ्या देशातून आलेले जे धर्माचार्य आहेत, संत मंडळी आहेत, ती सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे. सध्या मी इथं आहे दक्षिण भारत. दक्षिण भारताच्या जे भोजनालय कक्ष आहे तिथं त्यांच्या उडुपी, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र या भागातील जे जेवणाची पद्धती आहे त्या पद्धतीचं जेवण या ठिकाणी सगळी ही मंडळी करताय. आम्ही आज दुपारी आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीच्या मंडपामध्ये जेवण केलं. आता सध्या ही मंडळी हा बघा सगळा हा इथं दक्षिण भारताचा पक्वान्नाचा हा या ठिकाणी आस्वाद घेत आहे. मी सुद्धा आत्ताच जेवण केलं आहे. 2-3 प्रकारचा विशिष्ट चवींचा भात, काय काय मला सांगता येणार नाही पदार्थाची नावं. आणि या सगळ्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे ही जी मंडळी आहे ही भुसावळवरून आलेली आहे. ही जी सेवा देत आहे ना, हे जनार्दन हरी महाराजांच्या सतपंथ परिवाराची मंडळी आहे. आपल्या भुसावल येथील मंडळी आलेली आहे.
हो, जय श्री राम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. बघा ही मंडळी इथं या भाविकांना, संत मंडळींना सेवा देत आहेत.
सब साथ में मिलजुल के एक ही जगह पे लाके खड़ा कर दिया राम जी ने सबको.
हा हे बघा, हा सगळा इथं वेगवेगळ्या प्रकारचा भात आहे, त्या चटण्या आहेत, भाजी आहे, हा सफेद भात आहे. इतकं पोट भरून तृप्तपणे जेवण केलेलं आहे. एक एक वैशिष्ट्य तुम्हाला या याच्यातलं सांगता येईल. इथं इतकी व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी थंडी खूप आहे या ठिकाणी, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी चहा, कॉफी आणि गरम पाणी याची सोय मोठ्या प्रमाणात स्टॉल लागलेले आहेत. संपूर्ण परिसरात कुठेही तुम्हाला जेव्हा वाटलं गरम पाणी प्यायचं आहे, गरम पाणी पिता येईल. आता इथं हे जेवण झाल्यानंतर इथं हात धुण्याची व्यवस्था आहे. बघा, तर मोठ्या प्रमाणात केलेली आहे. अशा व्यवस्था आहे हात धुण्यासाठी बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो आता की हे गरम पाणी ज्यांना हात धुवायला पिण्यासाठी लागते, हे अत्यंत गरम पाणी आहे. हे बघा, तो हात जळतो. हे गरम पाणी आहे, हे हिटर लावलेलं आहे इथं. ही हंडी आहे आणि भाविक हात धुण्यासाठी सुद्धा गरम पाण्याचा उपयोग करत आहे, ज्यांना जसं शक्य झालं तसं. असा हा सुंदर परिसर आहे. अशा प्रकारे इथं हे असे पंजाबी, आपले महाराष्ट्रीयन, गुजराती आणि इतर देशातील इतर भागातले जे काही काही पूर्वोत्तर राज्य असे वेगवेगळे भोजनालय या ठिकाणी चालवल्या जात आहे. आणि संत मंडळींना, ज्या मंडळींना जिथं जेवण करावं वाटलं त्या मंडपामध्ये जेवण, नाश्ता हे सगळं या ठिकाणी सगळ्यांना हा आनंद आहे.